कळवण तालुक्यात गेल्या काही दिवसांपूर्वी चर्चेत असलेल्या बनावट बेपत्ता तरुण प्रकरणानंतर कळवण पोलीस स्टेशनवर दगडफेक करणाऱ्या दंगेखोरांवर आता पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली आहे. आज 11 ऑक्टोबर शनिवारपर्यंत 14 जणांना ताब्यात घेतले आहे. त्यांना कळवण न्यायालयात हजर केले असून कळवण पोलिसांनी 3 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली आहे. या कारवाईमुळे दंगेखोरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अनेक संशयित फरार झाल्याची माहिती मिळत आहे. बनावट बेपत्ता तरुणाच्या शोधासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर पथके नेमली होती. या शोध मोहिमेत बेपत्ता झालेला तरुण त्याच्याच घरात पोलिसांना मिळून आला होता. दरम्यान काही समाजकंटकांनी कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक, तोडफोड व गोंधळ घातल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी कळवण पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दंगेखोरांची ओळख पटवून धरपकड सुरू केली आहे. या कारवाईमध्ये आरोपी बाळू लक्ष्मण माळी राहणार कळवण खुर्द, बापू सुभाष जाधव राहणार मानूर, विकास रामदास सोनवणे, सचिन भाऊसाहेब वाघ, गणेश भास्कर सूर्यवंशी, करण भावसिंग पवार, सचिन शांताराम पवार सर्व राहणार पाळेखुर्द, सागर अशोक शिंदे राहणार मानूर, नितीन बबन बागुल राहणार रवळची, कृष्णा सुखदेव पवार, सुनील प्रकाश जाधव, योगेश अरुण जाधव, सागर भिवराज जाधव, कैलास विठोबा सोनवणे हे सर्व राहणार चिरवाडे यांना कळवण पोलिसांनी अटक केली असून कळवण पोलीस त्यांची कसून चौकशी करीत आहेत. सदर आरोपींना न्यायालयात हजर करण्यासाठी घेऊन जात असताना त्यांची कळवण शहरातील मेन रोडवरून धिंड काढण्यात आली. दंगेखोरांमध्ये कायद्याविषयी धाक निर्माण झाला आहे, तरी दंगेखोरांचा आकडा वाढणार असून आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी तसेच कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकांनी कळवण तालुक्यातील बऱ्याच गावांमध्ये सर्च ऑपरेशन चालवले आहे. यामुळे दंगेखोरांचे धाबे दणाणले आहे. स्थानिक नागरिकांकडून पोलिसांना सहकार्य मिळत आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल लोकेशनवर पोलिसांची तपासाची दिशा अधिक स्पष्ट होत आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दंग्यामध्ये सहभागी असलेल्या काही मुख्य आरोपींची ओळख पटली असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांच्या सततच्या कारवाईमुळे दंगेखोर गावातून फरार झाले असल्याची सुद्धा चर्चा आहे. सदरच्या कारवाईत संबंधित आरोपींवर गुन्हा रजिस्टर नंबर 255/2025 नुसार भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 61(2), 132, 121, 121(2), 118(1), 2, 189(2), 190, 191(2), 126 तसेच सार्वजनिक संपत्तीस हानी प्रतिबंधक अधिनियम 1984चे कलम 3 सह फौजदारी कायदा सुधारणा 1932चे कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्यासह पोलीस कर्मचारी करीत आहेत. शरद पवार, PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी देवळा, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.